नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गाजरची भाजी. गाजरची भाजी बरेच जण बनवतात, पण बरं काही घालतात, काही जणांची साधी असते, काही जणांची टिपिकल भाजी भरपूर काही घातलेली असते मसाला वगैरे. तर मी मीडियममध्ये बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. इथे मी गाजर घेतलेली आहे, याला वरची जी साल आहे ती खिसून घेतलेली आहे, जे बटाटा पील करतो त्याच्याने. आता याला छानपैकी मी चिरून घेणार आहे, मस्त तुकडे करून. खूप सोपी पद्धत आहे, जास्त काही तामझाम केलेला नाही. तर याला आपण चिरून घेऊ अगोदर. गाजर चिर चिरते वेळेस जास्त लहान फोडी करायच्या नाही, कारण गाजर जेव्हा वाफलं जातं तेव्हा एकदम असं म्हणजे चिगळून जाऊ नये किंवा पूर्ण चिकदा होऊन जाऊ नये, थोड्याशा फोडी फोडी वाटाव्या म्हणून थोडंसं हलकं. तर इथे मी गाजर चिरून घेतलेली आहे, झालेलं आहे. जास्त लहान पण केलेलं नाही आणि जास्त मोठंही ठेवलेलं नाही. कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा कट करून आणि मीडियम साईजचा टोमॅटो आहे. आता इथं एक ॲड करणार आहे अद्रक लसूण पेस्ट. बाकी याच्या व्यतिरिक्त काहीही घेणार नाही. आपली साधी सिंपल आणि मस्त टेस्टी अशी भाजी बनवणार आहे. म बाकीचं जास्त काही यूज करणार नाही मसाला, अशी साधीच खूप छान लागते. तर चला मग बनवायला घेऊया गाजरची भाजी. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढई गॅस ऑन केलेला आहे. कढईमध्ये तेल पण टाकलेलं आहे. मीडियम प्रमाणात आहे तेल, जास्त तेल यूज केलेलं नाही. कोणाला जर जास्त प्रमाणात तेल हवं आहे तर तुम्ही तेल जास्त प्रमाणात यूज करू शकता. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. यात मी मोहरी टाकते, जिरे, त्यानंतर आपलं जाईल अद्रक लसूण पेस्ट. अद्रक मी अगदी थोडंसं अर्धा इंच घेतलेलं आहे आणि पाच सात पाकळ्या लसूण घेतलेलं आहे. ते दोन्हींचं मिश्रण वाटून घेतलेलं आहे, यामध्ये ॲड करते. आता अद्रक लसूणला थोडंसं फ्राय होऊ द्या.
म्हणजे ह्यातला कच्चापणा जो आहे तो मरून जाईल आणि छान असा हा फ्लेवर अद्रक लसूणचा या भाजीमध्ये उतरेल म्हणून. यानंतर जाईल कांदा. कांदा फ्राय करून घ्यायचा आहे अगोदर. कांदा फ्राय व्हावा म्हणून हलकंसं मीठ जरी यूज केलात तुम्ही तरी चालेल, कारण मीठ यूज केल्यानंतर पटकन कांदा फ्राय होतो आणि वेळही वाचतो. खूप सोपी पद्धत आहे, एकदम मस्त चटकीपट होणारी ही भाजी आहे. काहीतरी वेगळी भाजी अशी ही टिफिनला पण तुम्ही मुलांना, ऑफिसमध्ये तुमचे जे पण आहेत घरवाले जाणारे त्यांना पण तुम्ही देऊ शकता. तर एकदम लालसर पण करायचा नाही कांद्याला, हलकासा कांदा फ्राय झालेला आहे. यानंतर आता मी टाकणार आहे मसाले. यात पाव चमचा हळद टाकणार आहे. तिखटाचं प्रमाण मी कमी प्रमाणात, अगदी कमी प्रमाण यूज करणार आहे, कारण माझे मुलं खाणार आहेत तिखट भाजी. आम्ही पण खातोय पण मुलं पण खाणार आहेत म्हणून तिखट खूप प्रमाणात कमी टाकते. लाल तिखट जे गोडाचा मसाला किंवा काळा तिखट म्हणतो ते टाकलेलं आहे. थोडंसं धनिया पावडर आणि चिकन मसाला, थोडासा गरम मसाला पण यूज करणार आहे. फ्राय होते ते थोडंसं धनिया पावडर अर्धा चमचा, थोडंसं म्हणजे धनिया पावडरचं प्रमाण थोडंसं जास्त टाका म्हणजे भाजी खूप चवदार लागते. गरम मसाला पाव चमचा, पाव चमचा ते अर्धा चमचा चिकन मसाला. तुम्ही जर मोठी माणसं खात असाल ही भाजी किंवा तुमची मुलेही जास्त तिखट खात असतील तर तिखट तुमच्या चवीनुसार टाका. आता यात जाईल आपला टोमॅटो. टोमॅटोला हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ मी आधी टाकलेलं होतं, आता टोमॅटो गेलाय म्हणजे आपलं मीठ पण गेलेलं आहे बरोबरच. यात तुम्ही मटर पण ॲड करू शकता किंवा तुम्हाला बटाट, मटर, फ्लावर ॲड करायचं असेल तर हे पण ॲड करू शकता यासोबतच. थोडंसं फ्राय होऊ द्या टोमॅटोला, मग आपण गाजर टाकून घेऊया. हलकंसं फ्राय झालेलं आहे, तर यात जाईल गाजर.
याला खालीवर करून घेऊ आणि झाकून ठेवूया. बाकीचा कुठला दुसरा मसाला यूज करत बसलेला नाही मी. तुम्हाला काही ॲड करायचं असेल यात तर थोडंसं खोबरं टाका, कांदा टाक टाकल्यानंतर वाटून. तर आता याला फ्राय करून घेऊ आपण पाच मिनिटासाठी, त्यानंतर सर्व करू. तर बघा आपली भाजी ही छान अशी वाफलेली आहे. आता मी यात थोडंसं शेंगाचं कूट यूज करणार आहे, जेणेकरून आणखीन टेस्ट आपल्या भाजीला येईल. दोन चमचे फक्त, जास्त नाही. तर अशा पद्धतीने ही आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम मस्त आणि स्वस्त <laughs> म्हणतात ना तसं काम आहे. तर छान टेस्टी झालेली आहे. करून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.